कामराज निकम यांच्यावरील दाखल गुन्ह्याबाबत सौ कुसुमबाई निकम यांचं खासदार संजय राऊत यांना निवेदन. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या कार्यशाळेला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वृक्षप्रेमी नागरिकांनी केली हजारो सीडबॉलची निर्मिती. dhule मनपा घंटागाडी कर्मचाऱ्यांचं किमान वेतनासह विविध मागण्यांसाठी एक जूनपासून काम बंद आंदोलन सुरू. आणि सहाय्यक police उपनिरीक्षक साजिद सय्यद यांचा सेवानिवृत्तीनिमित्त साक्री police ठाण्यात सत्कार समारंभ. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते कामराज निकम आणि त्यांच्या दोघा मुलांवर दोंडाईचा police ठाण्यात दाखल केलेल्या गुन्ह्यांबाबत कामराज निकम यांच्या पत्नी तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुसुमबाई निकम यांनी shivsena_ubatha नेते खासदार संजय राऊत हे धुळ्यात आले असता त्यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. न्याय मिळवून देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, माझे पती कामराज निकम हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत व शिंदखेडा तालुक्यात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तसेच आमची दोन्ही मुले इंजिनियर आहेत. भारतीय जनता पार्टीचे ते बत्तीस तेहतीस वर्ष सक्रिय कार्यकर्ते होते. माझ्या पतीने आयुष्यातील महत्त्वाच्या काळात भाजपा पक्षात काम केलं. पक्षवाढीसाठी जीवाचं रान केलं. मात्र काही मतभेद व मनभेद झाल्याने माझ्या पतीने जुलै दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्याच वेळेस त्यांच्यावर आणि माझ्या मुलांवर गंभीर प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी त्यांना मिळत होती. आज ना उद्या माझ्यावर व माझ्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतील असं भाकीत त्यांनी त्याचवेळी केलं होतं. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आमच्या बामणे गावात नवीन नळ कनेक्शन घेण्यावरून किरकोळ वाद झाले. त्या वादाशी माझ्या पतींचा काहीही संबंध नसताना त्या किरकोळ वादाचं भांडवल करून जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या इशाऱ्याने माझ्या पतींवर व दोघा मुलांवर दरोडा, हाफ मर्डर, आर्म ॲक्टसारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच त्यांना सराईत गुन्हेगाराप्रमाणे तातडीनं अटक करून दोंडाईचा police ठाण्यात आणलं. रोजच्या होणाऱ्या मोठमोठ्या चोरीकडे police प्रशासन कोणतीच कारवाई करत नाही आणि माझ्या पतींना गुन्हा दाखल होण्याअगोदर सहा सात तास police ठाण्यात बसवून ठेवलं. यापूर्वी माझ्या पतीवर व दोघा मुलांवर कोणताही गुन्हा दाखल नाही. सत्तेचा दुरुपयोग करून माझ्या पतीला व कुटुंबाला संपविण्यासाठी आमदारांनी सूड उगवण्याचा कट रचला आहे.
dhule जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, दोंडाईचा नगरपालिका, शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुका जवळ येत असताना हा कट रचला गेला आहे. माझ्या पतीच्या प्रतिमेला व लोकप्रियतेला डाग लावण्यासाठी हे खोटे गुन्हे दाखल करण्याचं कृत्य म्हणजे लोकशाहीचा घोर अपमान आहे. अशा कारवायांमुळे जनतेचा शासकीय यंत्रणेवरील विश्वास डळमळीत होतो. याआधीही शिंदखेडा मतदारसंघात असे अनेक प्रकार घडले आहेत. आमदार महोदयांच्या विरोधात कोणी आवाज उठविला तर शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करत त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. माजी आमदार अनिल गोटे यांनी जयकुमार रावल यांच्या विविध भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढली आणि पुरावे देखील सादर केले, पण कोणतीही प्रशासकीय यंत्रणा याची दखल घेत नाही. हे कृत्य लोकशाहीच्या मूळ तत्वांविरुद्ध आहे. मात्र माझे पती खंबीर आहेत, घाबरणार नाहीत आणि तुटणारही नाहीत. मी आपणास सांगू इच्छिते की खोट्या गुन्ह्यांची मालिका ही अशीच चालत राहणार आहे. लोकशाही संपली आणि दडपशाही चालू झाली आहे. साहेब, आपण महाराष्ट्रातील जनतेचा अत्याचाराविरुद्धचा आवाज आहात. मी आपणास विनंती करते की शिंदखेडा तालुक्यातील या अत्याचाराविरुद्ध आपण आवाज उठवावा व जनतेला न्याय मिळवून द्यावा, असं निवेदनात कुसुमबाई निकम यांनी म्हटलं आहे.
शिंदखेडा तालुक्याचे हे बामणेगाव, त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून भांडण असून तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता, त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला. सोन्याचे दागिने पिस्तूल वगैरे असे दाखवून ही दहशत दाखवून दहा मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि दोन कोटीचा फरार झाला तरी त्याच्या दहा दिवसात कारवाई करत नाही. माझ्या मुलांनी आणि माझ्या पतीने गावाचा पाणीची टंचाईचा विषय सोडला तरी त्याने दहा मिनिटात अटक केली. हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या शिंदखेड्याच्या तालुक्याच्या महिला सगळ्या आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. प्रशासकाने दखल घेतली नाही की दहा दिवस झाले तरी काय करत नाही. आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणीसाठी तरी त्या लोकांनी भाऊसाहेबांना पाच मिनिटात उचललं. कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर झडती घेतली. माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुदून सुद्धा घराची झडती घेतली. असे प्रशासक कसे जागे झाले, आता कसे ते हे करत नाही. कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं, याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होण्याशिवाय राहणार नाही. जयकुमार रावलने आम्ही त्यांना पाच पाच सहा सहा वेळे मंत्री केलं तरी त्याने हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हा त्यांचा फेड केली. हे आम्ही महिलांनी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची दहशत बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगून ठेवतो. कामराज निकमांची सुट्टी केली नाही तर उद्या आम्ही police स्टेशनला उद्या दगडफेक केल्याशिवाय राहणार नाही आणि गडीच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे माझं बोलून मी दोन शब्द थांबवतो. याच्या पुढे काही झालं नाही तर मी त्यांना सो अधिकारी यांना अधिकाऱ्यांना P S I वगैरे यांना कोणाला सोडणार नाही. जे सत्य असेल त्यांनी जेव्हा आम्हा पंचनामा केला तेव्हा आमच्याकडचा हे काही सदस्याला बोलवलं नाही. ते साहित्य ठेवतात, तेच उचलतात. ही खोटी बातमी होते. शिंदखेडा तालुक्यात धुळ्यात कधी अशी दहशत चालली तर पुढे कोणता मंत्री आमदार होऊ शकणार नाही. हे बोलून मी दोन शब्द थांबतो.
ते दहशत दाखवताय आणि जे भाऊसाहेब आहेत त्यांच्यावर दहशत करताय त्यांची, आणि जे सामान्य माणसं हे जेवढे मोठे नेते राहून त्यांना जर त्यांची दहशत दाखवताय, सामान्य माणसाची काय गती होणार आहे? हा, सामान्य माणसाची गती काय होणार आहे? आम्ही तर आमचं पाऊल उचलणार आहे, पण आम्ही फक्त सत्तेत घाबरतोय. सत्तेत का घाबरत नाही की नको आपल्या गावाचं नाव खराब होईल, आमचं नाव खराब होईल, आमच्या भाऊसाहेबांचं नाव खराब होईल. आमचे भाऊसाहेब काय म्हणताय की नाही, थांबून घ्या, आपण आपण सत्तेतच घेऊ, जे आपले जे व्यवहारात आहे ते करू आपण. हे गैरवापर करताय सत्तेचा. काहीही भांडण झाले नाही, त्यांनी हाताने कपडे फाडले, हाताने पडून गेला, तिथं कारवाई केली आणि अकरा वाजता गावात सगळ्या पूर्ण गावाला हेरा मारला आणि परत सगळ्या गावात police स्टेशनमध्ये police बोलवले, सगळे लोक आले, प्रत्येकाच्या घराची झडती घेतली आणि पूर्ण गाव जागं होतं आमचं. आम्ही तेव्हाच काही त्यांच्यावर कंप्लेंट केली असती, पण आम्हाला भाऊसाहेबांनी रोखून घेतलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रीन dhule वृक्ष टीमच्या माध्यमातून चांडक फार्म, गोंदूर रोड, dhule येथे आयोजित सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेत सहभागी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी केवळ उत्साहाने सहभागच घेतला नाही, तर तब्बल पंधरा ते वीस हजार सीडबॉल तयार करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. सकाळी साडेआठ वाजेपासून सुरू झालेली ही कार्यशाळा दुपारी बारा वाजेपर्यंत चालली. यावेळेत लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंतच्या नागरिकांनी एकत्र येत सीडबॉल बनविण्याच्या कामात सक्रिय योगदान दिलं. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या सदस्यांनी सीडबॉल बनविण्याची प्रक्रिया अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितली. कार्यशाळेच्या सुरुवातीला टीमच्या सदस्यांनी सीडबॉलचं पर्यावरणीय महत्त्व विशद केलं. वृक्षारोपणाची गरज आणि सीडबॉलच्या माध्यमातून ते कसे अधिक प्रभावीपणे करता येते याबद्दल मार्गदर्शन केलं. मातीची निवड, ती मळण्याची पद्धत आणि बियाणे टाकून सीडबॉलला योग्य आकार देण्याचं प्रशिक्षण तज्ज्ञांनी दिलं. उपस्थितांना लहान गटांमध्ये विभागून प्रत्यक्ष सीडबॉल बनविण्याचा अनुभव देण्यात आला. प्रत्येकाने मोठ्या लगबगीने आणि आनंदाने मातीमध्ये बियाणे मिसळून छोटे छोटे गोळे तयार केले. या सामूहिक प्रयत्नांमुळे काही तासातच दहा हजार सीडबॉलचा लक्षणीय आकडा पार पडला.
या उपक्रमात विविध प्रकारच्या स्थानिक प्रजातींच्या बियाण्यांचा वापर करण्यात आला, जेणेकरून तयार होणारी रोपे त्या भागातील नैसर्गिक वातावरणात सहजपणे रुजतील आणि वाढतील. कार्यशाळेत तयार झालेले हे सीडबॉल आता पावसाळ्याच्या सुरुवातीला विविध ठिकाणी टाकले जाणार आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होण्यास मदत होईल. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या या यशस्वी उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. टीमच्या सदस्यांनी सांगितलं की नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद खूपच उत्साहवर्धक आहे आणि भविष्यातही पर्यावरण संवर्धनासाठी अशाच प्रकारचे उपक्रम राबविले जातील. चांडक फार्मच्या निसर्गरम्य वातावरणात झालेल्या या कार्यशाळेमुळे नागरिकांना एक वेगळा अनुभव मिळाला आणि पर्यावरणासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली, असं मत सहभागी नागरिकांनी व्यक्त केलं. पंधरा ते वीस हजार सीडबॉलच्या निर्मितीमुळे ग्रीन dhule वृक्ष टीमने वृक्षारोपणाच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचललं आहे. इतक्या मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग हे निश्चितच प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमात dhule शहरातील सर्व स्तरातील वृक्षप्रेमींनी सहभाग नोंदवीत शहराला सुंदर व हिरवं करण्यासाठी चांगला संदेश दिला. त्यामुळे ग्रीन dhule वृक्ष टीमचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानात सहभाग नोंदविण्याचं आवाहन ग्रीन dhule वृक्ष टीमकडून करण्यात आलं आहे.
सुरू करायचं. आज एक जून रोजी ठरवल्याप्रमाणे आपण सीड बॉल मेकिंग हे जे हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये साधारणतः पंचवीस हजार सीड बॉल आपण आता तयार केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजून सीड बॉल आपण तयार करू आणि सीड बॉल टाकण्याचा कार्यक्रम फॉरेस्ट एरियामध्ये आपल्याला पुढं आठ जून रोजी घ्यायचा आहे. लळिंग कुरणाच्या लळिंग घाट चढल्यानंतर साधारणतः पाचशे फुटावरती पूर्वे पूर्वेकडच्या बाजूला मोठं मैदान आहे, दोन हजार तीन हजार एक एकराचं. त्या ठिकाणी हे सीडबॉल लावण्याचं किंवा टाकण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण जे आता उपस्थित राहिलात त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला उपस्थित राहून तो कार्यक्रम आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. गेल्या वर्षी आपण लळिंग कुरणात आणि डॉक्टर वानखेडकरांच्या शेता शेताजवळ असलेल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणावरती आपण हा कार्यक्रम घेतला. त्याचा रिझल्ट पण आपण यावर्षी बघू आणि यावर्षी नवीन सीड बॉल टाकू. असं प्रत्येक वर्षी आपण काही ना काही ॲडिशन करत राहिलो तर आपल्याला आपला जो परिसर आहे, dhule ग्रीनचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेतील वर्षानुवर्षे काम करणाऱ्या घंटागाडी व ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू करा, यासह विविध मागण्यांसाठी एक जून दोन हजार पंचवीसपासून सर्व कामगारांनी क्युमाइन क्लबसमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं.
या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की dhule महानगरपालिकेतील घंटागाडीवर व ट्रॅक्टरवर काम करणारे सर्व कामगार dhule महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासद आहेत. या कामगारांना किमान वेतन लागू करावं अशी मागणी करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत किमान वेतन देण्याचं मान्य करण्यात आलं, परंतु ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना मात्र अद्यापही किमान वेतन लागू केलेलं नाही. हे कृत्य कामगारांमध्ये भेदभाव करून कामगार कायद्याचं उल्लंघन करणारं आहे. सर्व कामगारांना दरमहा सात तारखेच्या आत वेतन अदा करणं बंधनकारक असूनही वेळेवर वेतन दिलं जात नाही. सर्व कामगारांना P F, E S I C, कायदेशीर रजा, गणवेश, हँडग्लोव्ज व गनबूट आदी साहित्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रलंबित असलेल्या या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घ्यावा आणि ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात. या मागणीसाठी सर्व कामगार कामबंद आंदोलन करीत आहोत असं स्पष्ट करण्यात आलं आहे. निवेदनावर राज्य अध्यक्ष C two doctor D L Karad, comrade Tukaram Sonje, secretary comrade Ramesh Jagtap, comrade अध्यक्ष Shankar Jadhav, general secretary comrade Siddharth Deore, Akash Damodar, Sunny Pawar, Valmik Raju Jadhav, Yogesh Pathare, Rahul Londhe, Manoj Karade, Raju Kamble, Arjun Akhade, Manoj Gurav आदी पदाधिकाऱ्यांची नावे आहेत.
पालिकामध्ये कंत्राटी ठेकेदार चिराग खान देवा लोणारी यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतलेला होता. आम्ही पाठपुरवठा म dhule महानगरपालिका, collector office, S P office, कामगार आयुक्त ऑफिस यांना एक वर्षापासून सतत आम्ही पाठपुरवठा करत आहोत. या पाठपुरवठा करण्यामध्ये आम्हाला एक वर्ष झालं. एक वर्षानंतर शासन तरी कामगाराच्या पाठीशी खंजर कोपत पोटा पोटात खंजर कोपत आहे. आमची उपासमारीची पाळी आलेली, कारण एक वर्षापासून स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीनं ठेका घेतलेला होता सात वर्षाचा. त्यांनी आम्हाला दोन महिन्याची साईट दिलेली होती, किमान वेतन तुम्हाला दोन महिन्यांना लागू करू, परंतु त्यांनी दोन महिन्याच्या आतच त्यांनी ठेका रद्द करला त्यांचा. त्यांच्यानंतर चिराग खान आणि देवा लोणारी हे स्थानिक धुळ्यातले यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतला. त्याच्यानंतर आम्ही आयुक्त मॅडमला तीस तारखेला लेटर दिलं. त्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं एक जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर उतरणार आहोत. प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरवठा करत असताना तरी सुद्धा आमचं एका वर्षापासून किमान वेतनचा विषय घेत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्यांच्या विरोधामध्ये उपोषण, बेमुदत उपोषण लावलेले आहे. तरी आम्हाला आमचे सी I टीचे अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नेमणूक करल्यावर सुद्धा तरी आम्हाला संघर्ष करणं पडत आहे. तर या संघर्षाला यश मिळवण्यासाठी संपूर्ण कर्मचारी हे बेमुदत संपावर बसलेले आहे. जय भीम. आमचे एकशे तीस कर्मचारी
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सहाय्यक police उपनिरीक्षक साजिद सिकंदर सय्यद यांचा सेवानिवृत्तीनिमित्त साक्री police ठाण्यात सत्कार समारंभ पार पडला. साजिद सय्यद हे dhule जिल्हा police दलात बत्तीस वर्ष सेवा केल्यानंतर निवृत्त झाले. बत्तीस वर्षांच्या कालावधीत साजिद सय्यद यांनी dhule police मुख्यालय, Pimpalner police station, Songir police station, Thalner police station, Shirpur police station आणि साक्री police स्टेशन अशा विविध ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे police सेवेचं कर्तव्य पार पाडलं. police दलात अत्यंत हुशार, शांत, मनमिळाऊ, प्रामाणिक अशा स्वभाव गुणांनी त्यांनी सर्वांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलं. police सेवेत येण्यापूर्वी त्यांनी साक्री तालुक्यातील फोपरे या रहिवाशी गावात शाळकरी मुलांना शिकवण्या घेत स्वतःचंही शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणानंतर धुळ्यात येऊन साजिद सय्यद यांनी सुरुवातीला पत्रकारिता देखील केली. जगतराव सोनवणे यांच्या मतदार या वृत्तपत्रात त्यांनी वार्ताहर म्हणून काम केलं. पत्रकारिता सुरू असतानाच ते dhule जिल्हा police दलात भरती झाले. त्यानंतर police मुख्यालयासह जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमध्ये त्यांनी कर्तव्य पार पाडलं. त्यांच्या सत्कार समारंभात police अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी साजिद सय्यद यांच्या कारकिर्दीचा प्रशंसनीय गौरव केला. जिल्हा police प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी देखील साजिद सय्यद यांना सेवानिवृत्तीच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.